मी सौ वर्षा राजेंद्र शिंदे. आज आष्टी तालुक्यामध्ये आम्ही सावित्रीबाई फुले जयंती साजरी करत आहोत. यामध्ये माझ्या सर्व महिलांनी, मै-, मैत्रिणींनी खूप उत्साहीपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्ही सर्व महिलांनी हा कार्यक्रम पूर्ण असं जोशामध्ये एक सण साजरा केल्यासारखा केलेला आहे. ज्योतिताईंनी, सावित्रीबाईंनी जे आम्हाला शिक्षण दिलं त्यांच्यामुळे जे आज आम्ही आहोत ते इथे आहोत. सावित्रीबाईंनी जे, जे कार्य केलं ते सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे, पण आज त्यांच्यामुळे जे आम्ही इथे आलेलो आहोत ते माझ्या मैत्रिणी, त्या आम्ही सर्वजणींनी त्यांची जयंती खूप छान प्रकारे साजरी केली आहे.
या जयंतीनिमित्त आम्ही सकाळी मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक ग- गाणं घेतलं, ते गाण्याचे बोल होते अं, सावित्री फुले नसती तर. त्यानंतर आम्ही येथे महिलांचा सत्कार केला, मुलींना पुस्तके, सावित्रीबाई फुले यांची पुस्तके दिले व गुलाबाचं फुल देऊन त्यांचे स्वागत केले. यानंतर आम्ही सायंकाळी चार वाजता वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्यामध्ये बी खूप साऱ्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज आपण अ, आष्टी या ठिकाणी एक अ, सावित्रीबाई फुले यांच्या जय जयंती निमित्तानं अतिशय छान उपक्रम घेतला आहे. छोट्या मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम अ, इथे या ठिकाणी सादर केले आणि अ, महिलांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तीन ते चार या दरम्यान ठेवलेलं आहे आणि त्यातून पारितोषिक देणार आहेत विजेत्यांना. म्हणजे एक असं महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने सावित्रीबाई फुलेंनी अ, एक महिलांना दिशा आणि दाखवण्याचं काम केलं, स्वतः अंगावरती शेण दगड खाऊन एक अ, प्रकाशाची वाट अ, महिलांना दाखवली, त्या मार्गावरती चालत आपण आज सावित्रीबाई फुलेंना एक अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
फुलेंच्या लेकींना मी आज अ, जयंतीनिमित्त खूप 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 शुभेच्छा देते. आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, तरी पण अतिशय सुंदर पद्धतीने महिलांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. प्रत्येक अ, महिलामध्ये आता सुधारणा होत चाललेली आहे. प्रत्येक स्त्री ही अ, सावित्रीबाई फुलेंची इच्छाच होती की प्रत्येक स्त्रीने ही पुढे जावं. त्यांच्यासाठी त्यांनी खूप काही कष्ट केले होते आणि त्या कष्टाचं फळ आता आपण महिलांनी आपण समाजामध्ये पुढे येऊन आपण दाखवत आहेत. तरी माझ्या भगिनींनी आज इतक्या सुंदर पद्धतीचे सकाळपासून कार्यक्रम राबवलेत. एक
आजचा हा कार्यक्रम, सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि भरपूर महिलांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मला.
ज्ञानाची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसंच क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसानिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळे कार्यक्रम आज आष्टी शहरात घेण्यात आले होते. त्या निमित्ताने वेगवेगळ्या शाळेतल्या वेगवेगळ्या स्पर्धा स्पर्धा सांस्कृतिक स्पर्धा तसेच महिलांच्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्या निमित्ताने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा प्रतिष्ठानतर्फे सर्वांना धन्यवाद देते. असेच कार्यक्रम करीत जा आणि उत्सव साजरे करण्यास, सावित्रीचे विचार पुढे नेण्यास सहभागी होत जा.